कनवाडातील बेकायदेशीर बिशी चालकावर कारवाई होणार का? कनवाड या ठिकाणी अनेक बेकायदेशीर आठवडा बिशी सुरू आहे. येथील कष्टकरी शेतमजूर बांधव पोटाला चिमटा देऊन या ठिकाणी आठवड्याला बिशी भरतात. याच बिशीच्या जोरावर येथील बिशी चालक 10 ते 25% व्याजदराने खाजगी सावकारी करत आहेत. त्यामुळे या आठवडा बिशीवर कारवाई होणार का अशी चर्चा येथील दर्गा चौकात आहे.
गरीब व सामान्य माणसांकडून आठवडा भिशी गोळा करून येथील गब्बर भिशी चालक व्याजाचा धंदा करत आहेत. आठवडी भिशीच्या माध्यमातून हे भिशी चालक स्वतः व्याजाच्या धंद्यातून लाखो रुपयांची माया जमवली आहे, तर गरीब सामान्य नागरिक आठवडा भिशी भरतात. यांना वर्षाकाठी नाममात्र व्याज देऊन त्यांचे समाधान करत आहेत. सामान्य माणसाच्या जीवावर बेकायदेशीर भिशी काढणाऱ्या भिशी चालकांवर शिरोळ पोलीस व सहकार खात्यातील सहाय्यक निबंधक कारवाई करणार की नाही, की त्यांचेही हात ओले आहेत, अशी चर्चा दर्गा चौकात सुरू आहे. एकंदरीत येणाऱ्या काळात या भिशी चालकांवर कारवाई न झाल्यास काही सामाजिक संघटना शिरोळ पोलिसांच्या विरोधात व सहाय्यक निबंधक यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.